So hey guys, good morning. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? होप तुम्ही सगळे छानच असाल. मी तुमची लाडकी विदर्भाची कन्या म्हणजेच खुशी. तर आम्ही निघालेलो आहे भूर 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 भूर. तर निघायच्या आधी मला स्टार्ट करायचं होतं, पण माझ्याकडे स्टोरेज नव्हती. मी आता काहीतरी डिलीट केलं आणि म्हटलं चला आता आपण व्लॉग करूया. सो आम्ही इथे थांबलो होतो थोडंसं वॉशरूमसाठी आणि आता आम्ही निघू.
वॉशरूम.
भूर भूर. ऐ, तुझा चष्मा बघ कसा काळा झाला. तर आम्ही निघालोय.
पैसे दिले त्याचे.
काळे करायचे का?
काळा व्हायसाठी पैसे दिले ना.
चष्मा काळे करायचे पैसे दिले काहीच आम्ही. तुम्ही देत असता का?
अरे काळा बी झाला पाहिजे, पांढरा बी.
संबंध बळकट करण्यास आणि द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यास कटिबद्ध असल्याचा या भेटीच्या निमित्तानं पुनरुच्चार केला जाणार आहे.
दोन्ही पण झाला पाहिजे. सो आम्ही निघलो आता. सो चला, आता मी जास्त नाही क्लिप्स काढणार आहे, कारण थांबणार आहे, जास्त नाही काढणार आहे, कारण की माझ्याकडे स्टोरेज खूप कमी आहे.
काँग्रेस.
तर पूर्ण झाला तर मी ब्लॉग टाकेल, नाही झाला तर मग मला रिमूव्ह करायला लागतील क्लिप्स. सो बघू आता केवढं होते, त्यामुळे मी छोट्या छोट्या मेन मेन क्लिप्स घेणार आहे. आणि तो काहीतरी
नाही, मग आपण व्हॉइस ओव्हर टाकू ना. व्हॉइस ओव्हर टाकू, पण छोट्या कमी कमी 10-10 सेकंद.
व्हॉइस ओव्हर टाकू, पण माझ्या स्टोरेज तर असली पाहिजे.
मग आम्ही इथं आलो, मग आम्ही जेवण केलं, मग नंतर हे केलं, मग ते केलं, असं करू.
आता अशा मेन मेन वाल्या क्लिप्स घेते मी आणि ते टाकून देऊ आपण. सो आता आम्ही ना तोबा तोबा सॉन्ग वाजवत होतो, मी लावला, मला डायरेक्ट दादाची आठवण झाली. <laughs> ते म्हणजे माहिती आहे का, त्याच्या ॲन्युअल डेला आहे ना, त्यांनी तोबा तोबावर डान्स केलेला आणि ती हार्ड स्टेप आहे ना, ती एकदम स्मूथली केली आणि बाकीचा पूर्ण पचका इकडून तिकडून तिकडून इकडे इकडून तिकडे.
<laughs> अरे आता बाकीच्या स्टेपची काहीच प्रॅक्टिस नाही केली. ते तोबा तोबा याच्यातच माझ्या भाई 2-3 दिवस गेले.
आणि ते माहिती आहे का, अरे यार, आणि ते माहिती आहे का, लॉवाले स्टुडंट होते सगळे, नॉन डान्सर होते. याचा डान्स एवढा आवडला त्यांना, एवढा आवडला.
तोबा, तोबा.
आणि मी तिथे गेस्ट होती, मी पाहून हसू राहिली आणि बाकी सगळे वो क्या बात आहे प्रेम.
<laughs> अरे कारण की 2 दिवसच भेटले होते. मेन म्हणजे करणारे आम्ही होतो सर्व. हा? मी इकडे तिकडे पौरालो, सर्व गोष्टी सर्व झाल्या, पण 2 दिवस भेटले. मी म्हटलं मग प्रॅक्टिस करू यार. मेन स्टेप जर हागलो मी मधात तर भाई विषय नाही. मेन स्टेपच केली बा. बाकीचं मग इकडून तिकडून नाही, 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 नाही.
मेन स्टेप एवढी छान केली, एवढी प्रॉपर, तेवढी मलाही जमली नाही. आणि बाकीचं पूर्ण हाकला इकडून तिकडून तिकडून इकडून इकडून. मी हसू राहिली आणि बाकीचे म्हणून राहिले वो प्रेम भाऊ काय मस्त केला, वाव.
नाही, नाही, नाही.
सगळे नॉन डान्सर होते, याचा डान्स खूप आवडला त्यांना.
मी हे वाली मस्त केली एकदम, असा वाईब दिली ना मी फक्त.
ही वाली पण छान गेली आणि ती लेग्स वाली. आणि बाकीचं पूर्ण पचका करून टाकला. मी त्याला पाहूच राहिली, म्हटलं याचा तर डान्स दुसरा होता, हा करून खेळायला काही बी करून टाकला. तोबा तोबा लावला, मला आठवण आली.
वाईब तर आली ना, विषय संपला.
वाई वाली.
पोट्टे चिल्ला पुकारा केला ना, विषय संपला.
आणि तुमचं तेवढंच असते मुलांचं.
ये वन्स मोर.
वन्स मोर बी झाला होता, वन्स मोर झाला, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा डान्स केला, तिच्यात बी स्टेप चेंज जे मनात आलं ते.
<laughs> हो.
छान झाला पण.
मजा आली पण.
सो आम्ही आता कुठपर्यंत आलो रे?
आपण आता तरी 100 किलोमीटर राहिलं.
100 किलोमीटर राहिलं. तर आम्ही जातोय संभाजीनगरला. तुम्हाला थंबनेल वरून कळेलच आम्ही कुठे जातोय, कोणाला भेटायला जातो, काय आहे. सो आता राहिलं इथून 100 किलोमीटर. सो चला. सो गाईज, आम्ही आता थांबलो होतो नाश्ता करायला. नाश्ता करून झाला. मला नाश्ता दाखवायचा होता पण मी स्नॅपमध्ये उघड विसरून गेली की मला नाश्ता पण दाखवायचा होता. आम्ही काढला मेंदू वडा आणि इडली, जे की तुम्ही स्टोरी बघितली तर तुम्हाला समजेल. अरे अरे, ब्लॉग तर नंतर येईल ना, काय बोलतीये मी. काम डाऊन. पाणी प्यायचं राहिलं, कारण की पाणी आमच्यासोबत आहे, तर पाण्यासाठी आपण पैसे वेस्ट नाही करूयात. सो आम्ही नाश्ता केलात आणि आता आम्ही निघू समोर. आता इथून 80 किलोमीटरच राहिलेलं आहे. सो चलो.
नया है यह.
तिथं बारका हाती बघ किती proper पकडते.
Hello,
हॅलो,
hi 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 hi.
तर ह्याच्या घराच्या वास्तुशांतीसाठी आम्ही इकडे आलोय.
नाश्ता करा.
नाश्ता करा.
सर्व.
आरोही आणि ही खुशी मला माहित नव्हतं येणार आहे म्हणून सरप्राईज धप्पा दिलाय तिने.
ब्लॉग मध्ये ब्लॉग
ती म्हणली होती तुम्हाला, ती नूतन येणार आहे का म्हणे, मी तिला सरप्राईज देणार आहे म्हणे.
तू दिलंय. हा, असं होतं.
हा का काय खोटं बोलतात नाही, तोंडावरून समजतंय खोटं बोलतात.
नाईस.
आमच्या नंतर होतं, बघू तरी काय.
ब्लॉग मध्ये ब्लॉग.
मला आवडेल.
ब्लॉग मध्ये ब्लॉग. आणि हा प्रेम खुशीचा भाऊ आणि आमच्या बहिणी फिरून फिरून इकडे.
हॅलो हॅलो हॅलो.
ती
तुझ्यामध्येच माझा कंटेंट होतोय हा. तू बोलतीयस ना, मी बघतोय मोबाईल.
मी मी अरे खूप माझ्यामुळे खूप कंटेंट मिळतो.
मी रोल रोल करते. सो गाईज, आम्ही इथे पोहोचलोय आता.
नाही मिळत बोल.
पाणी पी.
थोबड अजून वेळ आहे का? थांब जरा. आता हा
पडल्यानंतर कॉन्टॅक्ट द्यायचा.
नूतनची मस्ती.
नाही ते जरा
मी तेव्हा बेल्ट का लावलेला होता? मी तेव्हा ते केसांची आई
हा हे केलेलंस ना तू, एडिटिंग करून आलेला.
गेरेटिंग केलेलं होतं.
आता बघ, आता हा
स्वतःच बघ म्हणते.
आता ह्याने काढलं ना माझं.
समोर सांग.
समोर गाडी हा ह्याची XL6 थोडक्यात वाचली.
तू पण वाचली म्हशी.
हा ते तर आहेच.
चालूच आहे.
अशी आंबट नव्हती नाही दाताकडे ह्याच्यासाठी गेलती ना, दाता खेळायच्यासाठी.
तुला होती
अशी
बरोबर डायरेक्ट विली.
वा,
ज्याची गाडी त्याला एवढं दर्द धमकी संख्या.
ज्याची गाडी आहे त्याला एवढं टेन्शन झालेलं. संकेत बाय आहे इथे, तो बोलते आयुष्यात परत मी तुला कधीच गाडी नाही देणार.
तो पप्पाला काय सांगू, पप्पाला काय सांगू.
पप्पाला काय सांगू, त्याने किती घरी पण हे केलं.
घर टूर चालू आहे आणि ब्लॉग मध्ये ब्लॉग पण भरपूर चालू आहे.
भरपूर
सगळ्यांजवळ एक अरे पडली होती आता पण होता.
चालू आहे. अरे अशीच अशीच वेंदळी सारखी मी उलटत असते.
अरे मला हे ना ते गुज्जर पिक्चर सारखी, गुज्जर आपला मेला पिक्चर नाही का, त्यासारखी दिसते, गुज्जर सारखी.
सो आता आम्ही बघूयात घर. हा,
कुछ
डॉन.
हे भारी होतं सगळ्यात जास्त.
भारी, मस्त मस्त आहे.
खूप छान.
पण खुलते कुठून आहे?
हे पण किती ऑसम वाटतंय ना. नाईस.
मला वाटलं हे खुलते कुठून.
खोलून काय करायचंय तुला?
अरे बाई.
Good morning and welcome to our new blog.
काय?
तर आज आहे आपल्या वास्तुशांतीचा, तर आज आहे आपला गृहप्रवेशाचा दिवस आणि आज आपल्याकडे ना स्पेशल पाहुणे आलेले आहेत, ते पण अकोल्यावरून. <laughs> खुशी आलेली आहे, हा प्रेम दादा आहे,
हाय
हॅलो.
खुशीचा भाऊ, आणि ही आहे रत्ना, स्पेशल नेपाळ.
से हाय मराठीमध्ये नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
अरे वा,
रत्ना चौधरी और मला नाही येते मराठी.
मला नाही येते मराठी, पण तुम्ही छान बोलले मराठी.
सरनेम काय आहे तुझा? अरे वा, आपण दोघं सेमच आहे, चौधरी
चौधरी.
ए इथलं इथलं असेल ना, इथलं असेल.
चौधरी. कुठलं सरनेम तुझं? इथलं नेपाळचं सरनेम.
नेपाळ.
चौधरी.
देख हमारी पोच कितनी लंबी
चौधरी फेमस आहे.
बस बस.
है.
चौधरीचं खानदान.
बोली.
गाईज, इथे गुलाबी हिंदीचं डिस्कशन चालू आहे.
अरे तुम्ही ऐकली नाही ना हिची गुलाबी हिंदी म्हणून हिचे ब्लॉग बघा.
ऐक ना, ते आपण मेहंदीवाल्याला भांडण झालं होतं ते तू
ब्लॉग मध्ये ब्लॉग किती ब्लॉग होत आहेत.
वहिनी मोठी डोळे करा.
ब्लॉग मध्ये ब्लॉग जातात. इधर भी चालू हो गया.
ए नाही, यांच्या लग्नाच्या चालत आपण काय करायचं?
आपण जीव द्यायचा.
आणि आमचे प्रतीक भाऊ आहे,
लग्न लग्न लग्न.
आपण म्हणतो सिंगल लाईफ बेस्ट, पण हे बोलून बोलून थकलोय
म्हणजे बुलढाणा नांदुरा इतके फेमस
आयुष्य नाही,
आता यार.
आहे, इतके भारी व्हिडिओ काढतात प्रतीक भाऊ.
आयुष्यभर आम्ही असं वाटतंय की असंच राहणार आहोत आणि हे कपल्स व्हिडिओ बनवून बनवून लग्न करून टाकतील एका दिवशी
प्रतीक भाऊ हे अजय भाऊ, ही श्वेता, प्रेम,
हो ना.
आणि आम्ही असेच.
खुशी, ती बडबडी नूतन वहिनी.
हाय. सो गाईज, आम्ही फायनली आता रेडी झालो आहे. सगळे रेडी झालो आहे. मे बी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. डन, सगळे रेडी झाले आहे. काकू पण हाय.
हाय.
सो आम्ही रेडी झालो आहे आणि आता आम्ही करणार आहे
जेवण.
जेवण.
भूक लागलेली आहे, त्यामुळे जेवणार आहे आता.
हा, भूक लागली. आणि काकून मी सेम सेम झालो, कारण की आमचं ब्ल्यू ब्ल्यू शेड आहे.
आणि आम्ही छान दिसतोय नाही का ग?
छान दिसतोय आम्ही, कारण ब्ल्यू ब्ल्यू मॅच मॅच करतोय ना आपण.
आणि तिचा बर्थडे आहे ना, मला पार्टी देणार आहे ती पुण्याला.
आणि पुण्याला जाऊन पार्टी देणार आहे.
हा,
हा, पार्टी देणार आहे नक्की.
नक्की ना?
नाही, तसंही आम्ही येणारच आहे आता शूट. येतच राहतो.
येतोच.
नक्की नक्की, 100%.
आशीर्वाद फक्त एक मिनिट.
व्हिडिओ घेताय का?
अरुण दादा,
नूतन पिंगळे काय?
हा, तिला काय करा. हा, तिला काय करा,
मस्त आहे, भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
भारी आहे.
फॉलो करा.
हिला फॉलो करा, हिला फॉलो करा आयडी.
मला यान फॉलो करा.
तर हे कुठेही दिसली तर हिला फॉलो करा.
इकडे दे, इकडे दे. तर माझ्या आयडीचं नाव आहे नूतन पिंगळे. माझ्या आयडीला फॉलो करा आणि तुम्हाला आवडलंच तर कमेंट करा, शेअर करा.
तुझं काय म्हणणं आहे? कोणाला फॉलो करा, कोणाला काय करा?
आणि माझं युट्यूब चॅनल आहे नूतन पिंगळे ब्लॉग.
आता फॉलोअर्स वाटूच राहिले तर मग माझ्या इकडे बी येऊ द्या.
तू विसरून गेला रा,
तो गाईज फायनली आम्ही आता जेवायला बसलोय आणि नूतनच्या बडबडमुळे मला पहिली क्लिप डिलीट करावं लागली, कारण की ती खूप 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 बोलली.
विसरला.
आता मी दुसरी करते.
हे काय असं नाही काढायचं असतं.
सो हे आहे जेवण आणि हे नूतन बडबडी.
आयुष्यच बडबड करण्यामध्ये चाललेलं आहे ना.
एवढं नको जाऊ देऊ ना पण.
का नको? अरे
नको ना.
आ आ आ आ आ आ आ नको, एक दिले बस झाले.
ओहो नाईस. सो गाईज चला आता आम्ही जेवतो. Bye bye.
तीन झाडं त्यांच्या आतमध्येच असते.
सेरेबली रांगोळी रांगोळी छान आहे ना पण. सो आम्ही आता केलं जेवण इकडूनही, कारण की इकडून लाईट खूप छान येते, मग आपण सुंदर दिसू. सो आता आम्ही केले जेवण. आता आम्ही करतोय रील शूट. काहीतरी करावं म्हटलं. इकडे डीजे पण आहे.
मी त्याचीच वाट पाहू राहिलो.
डीजे ऑन व्हायचं आम्ही वाट बघतोय, कारण की आम्ही खूप एक्सायटेड आहोत. ती त्याची वाईबच तशी येते, एकदम पॉझिटिव्ह वाईब येत आहे, एकदम मस्त वाटते, प्रसन्न वाटते. आणि सोसायटी पण एकदम पीसफुल वाटते. या सोसायटीमध्ये शांत शांत आहे, एकदम खूप छान आहे.
खूप छान आहे, खूप छान आहे.
सो आम्ही डीजे लावायची. तिकडे नूतन वगैरे त्यांचं शूट चालू आहे. चला आपण तिकडे जाऊयात. इकडे यांचं शूट चालू आहे आणि इकडे आम्ही फिरतोय.
अर्थ काय?
का दमलीस?
अगं मला डोकं असलं दुखतंय. काय झालं माहितीये का? ऍक्च्युली सगळे लोक बघतात ना, मला नजर लागली, तुला माहित आहे?
ओ थांब.
एवढी क्यूट दिसते ना मी, बरोबर आहे ना हर्षल? बरोबर बोलते ना मी?
लाईट लागला होता, लाईट पण लपलप करते, पण नूतनची नजर काढली.
नजर काढ ग माझी, मला खरंच खूप नजर लागले माहितीये का? एवढी गोड दिसते बस. कोण काढतंय फोटो? काढ ना. अरे कोणाचा फोन आहे? तुझा फोन आहे?
तर पूजा मांडली ना दादा, खूप सुंदर.
खूप सुंदर, खूप सुंदर. एक एक गोष्ट बघ. हं?
मग
ए
ए काय
बच्चे काय.
खूप सुंदर यार, मला खूप असं प्रसन्न वाटतंय ना, भारी.
हम्म.
सो गाईज is day 2 आणि आता आम्ही निघालोय घरी. कालचा कार्यक्रम खूप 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 भारी झाला आणि आता आम्ही घरी निघालो. आम्हाला जायची तर इच्छा नाही आहे, पण जावं लागेल. <laughs> सगळे आम्ही इथे बसून आहोत असे. हाय श्वेता, हाय हाय बडबडी नूतन, हाय Rushi.
हॅलो.
चाललोय आम्ही, बाय बाय.
येस, तुम्ही चालले आता, परत या लवकरच. आपण काहीतरी शूट पण प्लॅन करू आणि आम्ही पण येऊ तिकडं. बट त्याच्या आधी तुम्ही पण या एकदा इकडं निवांत.
नक्कीच
ह्यावेळेस ना आम्हाला तुम्हाला प्रॉपर टाइम नाही देता आला. एक मिनिट हा, कॉपीराईट येईल तुला. ह्यावेळेस ना आम्हाला तुम्हाला प्रॉपर टाइम नाही देता आला, आमच्या खूप सारी गडबड होती कार्यक्रमाची. बट नेक्स्ट टाइम तुम्ही निवांत या, आपण शूट पण प्लॅन करू. आणि माझं तर म्हणणं होतं, तुम्ही थांबायला पाहिजे होतं, आपण उद्या मस्तपैकी फिरायला गेलो असतो.
परत येऊ, परत येऊ.
परत या मग आपण मस्तपैकी छत्रपती संभाजीनगर पण फिरू आणि बाहेरचं पण कुठला तरी टूर प्लॅन करू.
हा नक्कीच.
नूतन, बाय.
बाय नूतन, बाय. तू चालली, चांगलं नाही वाटत आहे. Bye bye.
चल ना आरोही, तू पण चल.
नाही, अजिबात तुला जाऊ नाही वाटत आहे.
अगं चल, अगं चल ना, तू पण चल ना ग.
अजिबात असं वाटत नाही की तू जावं. प्लीज प्लीज नको जाऊ, नको जाऊ, प्लीज नको जाऊ, नको जाऊ.
मला करमत नाही तुझ्याशिवाय, चल. Thank you तुम्ही मला एवढा प्रेम दिल्याबद्दल.
एक नाही, दोन नाही, चार बॉक्स दिले.
अरे बापरे, कुठे ठेवू हे? घरात जागा नाही हो.
शोपीस.
बघितलं म्हणजे सगळे मला हकलवायला बसलेत.
वाव नूतन, किती प्रेम आहे तुझ्यावर, प्रेम आहे रे ते.
काही नाही होऊन नसेल.
बाय. आम्ही आता निघालो guys. Bye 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 bye.
Bye bye, लवकर या परत.
हो, बाय तुला तर बाय, सगळ्यात आधी बाय तुला.